नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये सहाय्यक किंवा असोसिएट अधिकारी या पदासाठी, सहयोगी अधिकारी या पदासाठी या ठिकाणी भरती अंतर्गत एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. महाराष्ट्रामध्येच तुम्हाला नोकरी ठिकाणी या ठिकाणी मिळणार आहे. एक्झाम सेंटर महाराष्ट्रामध्ये आहे. गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. स्टार्टिंग सॅलरी तुमची फोर्टी थाउजंड प्लस या ठिकाणी राहणार आहे. जर इंटरेस्टेड असाल, क्वालिफाय होत असाल तर नक्की व्हिडिओ संपूर्ण पाहून या ठिकाणी तुम्ही डिसिजन घेऊ शकता अर्ज करण्याचा. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. फेडरल बँकेमार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. एक रेप्युटेड बँक आहे, ज्या बँकेमार्फत या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता बँक मित्रांनो, जरी फेडरल बँक असली तरी या ठिकाणी महाराष्ट्रातील कॅन्डिडेट या ठिकाणी महाराष्ट्रातील जागांसाठी अप्लाय करू शकतात. त्यामुळे जर तुम्ही महाराष्ट्रामधील डोमिसियल असाल तर तुमच्यासाठी चांगली संधी या ठिकाणी मित्रांनो राहणार आहे. बघूया आपण कोण कशा प्रकारे त्यांनी माहिती दिलेली आहे. तर बघा, recruitment process for associate officer sales या पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. सहयोगी अधिकारी सेल्स या पदांसाठी ही भरती या ठिकाणी होत आहे, ज्यासाठी दहा जून दोन हजार पंचवीस पासून बावीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे cost to company and other benefit जर बघितला तर तुम्हाला या ठिकाणी सहा पॉईंट एकोणसाठ लाख ते सहा पॉईंट एकोणीस लाख रुपये डिपेंडिंग सॅलरी तुमची या ठिकाणी राहणार आहे. ज्यामध्ये तुमचे प्लेस ऑफ पोस्टिंग कुठे आहे, एम्प्लॉई परफॉर्मन्स कसा आहे, या बेसिसवर तुमचं त्या ठिकाणी सॅलरी बँड राहणार आहे. कन्सिडर केलं मित्रांनो लोएस्ट तरी तुम्हाला फोर्टी थाउजंड प्लस सॅलरी या ठिकाणी मिळत आहे. या व्यतिरिक्त तुमचं लोकेशन, जॉब लोकेशन तुम्हाला जवळपास तुमच्या घराच्या सुद्धा मिळू शकतं. महाराष्ट्रातील डोमेसियलसाठी ही एक चांगली संधी आपल्याला म्हणता येईल. या व्यतिरिक्त सिलेक्टेड कॅन्डिडेट जे असणार आहेत त्यांना नॅशनल पेन्शन स्कीम सुद्धा या ठिकाणी लागू राहणार आहे. त्यानंतर gratuity, loan concession rate, medical insurance या सर्व गोष्टी सुद्धा तुम्हाला चांगल्या आहेत. त्यामुळे नक्कीच एक रिवॉर्डिंग करिअर आहे, तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक आहे. पुढे आपण बघूया यासाठी कोण कोण अप्लाय करू शकतो, हू can apply, ज्यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा, ग्रॅज्युएशन फ्रॉम युनिव्हर्सिटी असणे आवश्यक आहे. तीन वर्ष तुमचं ग्रॅज्युएशन असेल कोणत्याही विषयामध्ये तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. जे काही ग्रॅज्युएशन असेल तर तुम्हाला फिफ्टी पर्सेंटचं असणे आवश्यक आहे. थोडक्यात पन्नास टक्के तुम्हाला दहावीला, बारावीला आणि डिप्लोमा आणि ग्रॅज्युएशनला असणे आवश्यक आहे. अर्थात ग्रॅज्युएशन कंपल्सरी आहे मित्रांनो. डिप्लोमा नंतर ग्रॅज्युएशन असेल तर अप्लाय करू शकता, फक्त डिप्लोमा असेल तर अर्ज करता येणार नाही. ग्रॅज्युएशन कोणतेही असेल तरी चालेल, अर्ज करता तुम्हाला येणार आहे. एज लिमिट तुम्ही बघू शकता, सत्तावीस वर्ष एज लिमिट या ठिकाणी राहणार आहे. ऑनलाईन अप्लाय करण्याची जी तारीख आहे एक सहा माफ करा एक सहा अठ्ठ्याण्णव च्या नंतर तुमचा जन्म झालेला असणे आवश्यक आहे. सत्तावीस वर्ष एज लिमिट असेल तर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी या पदासाठी.
पुढे बघा, प्लेस ऑफ डोमिसिल हे फार महत्त्वाचं आहे. जे कॅन्डिडेट कर्नाटका, महाराष्ट्र आणि तामिळनाडूमध्ये आहेत तेच फक्त या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेसमध्ये अप्लाय करू शकतात. हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे महाराष्ट्रामधून अप्लाय करणे तुम्हाला फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. कम्पेअर टू इतर स्टेट तुम्हाला या ठिकाणी चांगली संधी मिळत आहे. इंडियन सिटीजन असणे आवश्यक आहे. Driving licence, candidates are required to possess a valid Indian driving licence, either two wheeler or four व्हीलरचा असणे आवश्यक आहे. या ठिकाणी प्रिपरेशन तुमची जी आहे कन्सिडर करण्यासाठी तुम्हाला participating in the recruitment process तुम्हाला पार्टिसिपेट व्हायचं असेल तर ही एक ॲडिशनल क्वालिफिकेशन तुम्हाला या ठिकाणी असणे आवश्यक आहे. नोटमध्ये त्यांनी सांगितलं की जर तुमच्याकडे फायनान्शियल बँकिंगचा एक्सपिरियन्स असेल तर डिझायरेबल आहे. Graduation course must entail minimum तीन कमीत कमी तीन वर्षाचं तुमचं ग्रॅज्युएशन असणे आवश्यक आहे. Higher secondary schooling or diploma नंतरचं जास्तीत जास्त चार वर्षाचं जरी असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. पुढे बघा, या ठिकाणी आणखीन काही गोष्टी ज्यामध्ये सिलेक्शन राऊंड्स कशा प्रकारे असणार आहे. तर पहिला तर तुमची ऑनलाईन ॲप्टिट्यूड टेस्ट आणि त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन होणार आहे. Every selection round will elimination स्टेजमध्ये प्रत्येक राऊंड तुमचा त्या ठिकाणी घेतला जाणार आहे. आता या ठिकाणी नंबर ऑफ वॅकन्सीज किती आहेत हे सांगितलेलं नाहीत, मात्र रिक्वायरमेंटनुसार त्या ठिकाणी तुम्हाला घेतलं जाणार आहे. सध्या तुम्हाला प्रिपरेशन एक्झामसाठी करायचे आहे. एक्झाममध्ये जर बघितला तर या ठिकाणी बेसिक क्वेश्चन जे असणार आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जातील, ज्यामध्ये ॲप्टिट्यूड टेस्ट ही सहा जुलै दोन हजार पंचवीस ला ऑलरेडी त्या ठिकाणी मित्रांनो सांगितलेलं आहे कोणत्या डेटला ती होणार आहे, ती ऑलरेडी त्यांनी सांगितलं आहे. ह्या डेटला तुमची एक्झाम त्या ठिकाणी होणार आहे सहा जुलै दोन हजार पंचवीसला, ज्यामध्ये sales aptitude, logical reasoning, computer awareness, English proficiency आणि जनरल नॉलेजचे क्वेश्चन तुम्हाला प्रत्येकी दहा क्वेश्चन, पन्नास क्वेश्चन पन्नास मार्कांसाठी विचारले जातील, ज्यामध्ये पंचेचाळीस मिनिटांचा टाइम तुम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे. फक्त पंचेचाळीस मिनिटांची एक्झाम असणार आहे आणि त्यानंतर online aptitude test will be followed by behaviour assessment for maximum पंधरा मिनिटची तुमची बिहेवियर ॲप्टिट्यूड टेस्ट सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. सो टोटल या ठिकाणी जर बघितला तर एक तासाची टेस्ट तुमची त्या ठिकाणी राहणार आहे, ज्यामध्ये पन्नास मार्कांची टेस्ट ही कंपल्सरी राहणार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन ॲप्टिट्यूड नंतर बिहेवियर असेसमेंट टेस्ट सुद्धा तुमची कंपल्सरी त्या ठिकाणी राहणार आहे. यानंतर तुमची इंटरव्ह्यू सुद्धा होईल मित्रांनो. मात्र venues for centre based online aptitude test जी होणार आहे ती महाराष्ट्रामध्ये जर बघितला तर मुंबई, नागपूर आणि पुणे या ठिकाणी तुम्हाला ती देता येणार आहे. सो हे तीन एक्झाम सेंटर्स त्यांनी दिलेले आहेत, या ठिकाणी तुम्ही ती एक्झाम देऊ शकता. यासाठी लोकेशन बघा मित्रांनो, कॅन्डिडेट जे सिलेक्शन झालेलं असणार आहे असोसिएट ऑफिसर सेल्स या पदांसाठी तुम्हाला ज्या ब्रँचेस आहेत महाराष्ट्रामध्ये, कर्नाटक आणि तामिळनाडू, त्यामध्ये तुम्हाला exam centre plus job location सुद्धा तुमचं त्या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे नक्कीच महाराष्ट्रामध्येच तुम्हाला ही नोकरी मिळू शकते आणि लक्षात घ्या, एक रेप्युटेड बँक आहे, त्यामुळे नक्कीच कायमस्वरूपी तुम्हाला नोकरीची संधी ही राहू शकते. पिरियड ऑन प्रोबेशन बघा, एक वर्षाचा प्रोबेशन पिरियड तुमचा राहणार आहे, ही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. आता ॲप्लिकेशन फी बघा, ॲप्लिकेशन फी तीनशे पन्नास रुपये त्यांनी कन्सिडर केलेलं आहे. जी एस टी ॲप्लिकेबल अठरा टक्के या ठिकाणी राहणार आहे. So around four hundred rupees किंवा त्याच्यापेक्षा थोडीशी कमी ही फॉर्म फी तुमची या ठिकाणी राहील. अर्ज करताना तुम्हाला ही फी या ठिकाणी भरायची आहे. सर्वांसाठी सेमच फॉर्म फी आकारलेली आहे. कम्पेअर्ड टू इतर एक्झाम ही फी कमी आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. पेमेंट तुम्ही debit card, credit card, U P I किंवा इंटरनेट बँकिंग मार्फत त्या ठिकाणी करू शकता.
आता काही इम्पॉर्टंट डेट्स बघा. यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी जी Notification आहे ते दहा जून दोन हजार पंचवीसला रिलीज करण्यात आलेले आहे. बावीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. फक्त चौदा दिवस त्यांनी त्या ठिकाणी मेजरली टाईम दिलेला आहे अर्ज करण्यासाठी, बारा ते चौदा दिवसाचा. त्या दरम्यानच तुम्हाला अर्ज या ठिकाणी करायचा आहे. जे ऑनलाईन टेस्ट असणार आहे ते सहा जुलै दोन हजार पंचवीसला होईल. रिक्रुटमेंट प्रोसेस फास्ट या ठिकाणी होणार आहे मित्रांनो, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही ही नोकरी मिळवू शकता. यासाठी careers at federal bank dot co dot in या वेबसाईटला तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील या ईमेल I डीवर तुम्ही रीच आउट करू शकता. नक्कीच एक चांगली संधी आहे, भरपूर कॅन्डिडेट या ठिकाणी एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर प्रयत्न करू शकता की स्टेबल जॉब तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतो. सध्या मार्केटमध्ये आपल्याला कॉम्पिटिशन माहीत आहे, खूप हाय आहे, त्यामुळे तुम्ही या पर्यायाला सुद्धा त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.